वसईतल्या सिलेंडर वायू गळतीला दोन दिवस होऊन गेलेत तरी माणिकपूर पोलिसांनी अद्याप कोणावरही कारवाई केलेली नाही. तर दुसरीकडे आज मीरा भाईंदरहून जी फॉरेन्सिक टीम वसईमध्ये आली होती आणि त्यांनी ज्या ठिकाणी हा सिलेंडर डिस्ट्रॉय केला त्या ठिकाणी जाऊन हा सिलेंडर ताब्यामध्ये घेतलेला आहे आणि तो आता प्रयोगशाळेमध्ये पाठवणार आहेत आणि त्याची तपासणी देखील होणार आहे. तर दुसरीकडे ज्या ठिकाणी हा सिलेंडर लीक झाला त्या ठिकाणी देखील फॉरेन्सिक टीमने पूर्ण पाहणी केली आणि त्यांना जर काही पुरावे लागत असेल ते देखील त्यांनी घेतले, काही फोटोज काढून घेतले आणि त्या दृष्टीने पुढचा तपास होणार आहे. ह्या मृतदेहाचा जो आहे की अठ्ठावीस तासानंतर शवविच्छेदन झालं, परंतु अद्यापही पोस्टमॉर्टम रिपोर्ट आलेला नाही, त्यामुळे पोलिसांना गुन्हा दाखल करायला उशीर होत असल्याचं बोललं जातंय. तर दुसरीकडे ज्या ठिकाणी हा सिलेंडरची वायू गळती झाली त्याच्या समोरच ही रश्मी प्लाझा बिल्डिंग होती. त्या बिल्डिंगच्या घरामध्ये जो वायूचा थर होता हा संपूर्णपणे भांड्यांवर, भिंतींवर पडला आणि भांडी अक्षरशः काळी पडलेली आहेत. म्हणजे त्या वायूची तीव्रता किंवा वायू किती भयानक आणि विषारी होत आहे कळतंय. स्टीलच्या भांड्यांवरचं कोटिंग निघत चाललेलं आहे आणि भांडी काळी पडलेली आहे. म्हणजे आपण विचार करू शकतो, जर भांड्यांची अवस्था आहे तर ज्यांच्या शरीरामध्ये, ज्यांच्या फुफ्फुसामध्ये हा वायू गेला आहे त्यांच्या फुफ्फुसांची काय अवस्था झाली असेल. त्यामुळे डॉक्टरांनी देखील सांगितलेले आहे की तुम्ही तुमच्या शरीराची तपासणी करून घ्या की जेणेकरून तुम्हाला भविष्यात कुठलाही आजार होणार नाही.